मला सिनेमा खूप आवडला. परत सिनेमा सुरू झाला आणि तो 2.25 तास जे काय होता तो चालला, तो वेळ कसा गेलाच कळलं नाही. बघायच्या आधी मात्र खूप धाकधूक होती की प्रत्येक वेळेला मी भाईंशी रिलेट करीन की काय, ओरिजिनल भाईंशी, पण तसं काहीच झालं नाही. अतिशय सुंदर फ्लो होता आणि कधी संपला परत रुखरुख लागली की सेकंड पार्ट आता कधी लवकरात लवकर रिलीज व्हावा. ट्रेलरही फार सुंदर आहे, प्रश्नच नाही. आणि आता भाईंचं ॲक्च्युअल जे काही काम भाईंनी केलं आहे, म्हणजे जे सोशल वर्क म्हणा, ते सगळं आता सेकंड पार्टमध्ये आहे. त्याच्यामुळे निश्चितच ते फार चांगलाही होईल याची खात्री आहे.
Thank you.
पुलंवर सिनेमा येतोय ही गोष्ट आमच्यासाठी खरोखर खूप आनंदाची होती आणि उत्सुकतेची सुद्धा होती. कारण भाईकाकांच्या साहित्यावर आतापर्यंत जे काही आले होते सिनेमे, पण स्वतः भाईकाकांच्या लाईफवर अजून आलेला नव्हता आणि त्याप्रमाणे पिक्चर आम्हाला खरोखरच म्हणजे चांगला वाटला. सगळ्या व्यक्तिरेखा अगदी ॲप्रोप्रिएट वाटल्या. ट्रेलर खूप छान वाटला, म्हणजे अतिशय चपखल सगळ्या भूमिका आहेत असं वाटलं. आणि काकी भाईकाका त्यांच्याकडे बघताना तर पुन्हा आम्ही म्हणजे त्यांच्याबरोबरच वेळ पुन्हा घालवतोय असं वाटलं. खरं सांगायचं तर खूप एक्सायटेड आहोत, खूप आहोत अगदी. कारण पहिल्या ह्याच्यात त्यांचं लाईफ म्हणजे त्यांनी जे काय पुढे सुरू केलं त्यांचं काम वगैरे ते काही नव्हतं आणि ते आता ह्याच्यात खूप छान तऱ्हेने दाखवलं आणि पिक्चरायझेशन खूप छान वाटलं. त्यामुळे खूप शुभेच्छा आणि खूप चांगला त्याला रिस्पॉन्स मिळेल असं खात्री आहे.
पुलूंचं कुटुंबीय म्हणून पूर्वार्ध खूपच सुंदर होता, कारण तो किती रिअलिस्टिक वाटेल किंवा किती भाईकाकाच्या जवळ जाईल याच्याबद्दल खूप मनात शंका होती. पण एकंदर दोघांचे म्हणजे भाईकाका किंवा सुनीता काकीचे ज्या लकबी आणि जे काही छोटे छोटे आपण काय म्हणतो त्याला मायनर डिटेल्स त्यांनी स्टडी केले आणि ते रिप्रेझेंट केलेत बऱ्यापैकी, त्यामुळे ते खूप सुंदर झालं आहे. आणि याचं प्रत्येक जो काही शॉट्स आहेत किंवा प्रत्येक जे काही प्रसंग आहेत ते वेळेतच त्यांनी रिप्रेझेंट केलेत आणि वेळेत कट केलं आहे. ते कुठल्याही गोष्टीत त्याचं लेंथ वाढत गेलेलं नाही किंवा कुठेही त्याचं बेरिंग सुटलेलं नाही आहे. त्यामुळे कदाचित हा सिनेमा खूपच आवडला असेल लोकांना. आणि दुसरं म्हणजे पुलं हे व्यक्तिमत्व काय होतं की जे आम्ही बघितलं होतं ते चांगल्या पद्धतीने रिप्रेझेंट झालं आहे, ह्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. ट्रेलर म्हणजे जसं पूर्वार्धात एक्सपेक्टेशन मीट झालेत, कदाचित ह्याच्यात त्याच्या पुढचं हे की त्या अबाव मीट एक्सपेक्टेशन होऊ शकेल.
एक्साइटमेंट तर नक्कीच होती, पण एकंदरीत सर्व कलाकारांचं काम तर खूपच सुंदर आणि स्पेशली भाईकाका आणि सुनीता काकींना ते प्रोजेक्ट करायचं एक मोठी जबाबदारी होती, पण अतिशय सुंदर सर्वांचं काम आणि अगदी फॅमिली मेंबर्स असल्यामुळे आम्हाला अगदी सुनीता काकी आणि भाईकाकांचा भास होत होता. त्यामुळे खूपच छान आणि सर्वांचं काम आणि खूप मोठी काय म्हणतात, it's a pure hard work and excellent team work I should say. खूपच छान. नाही, नक्कीच छान एक्सपेक्टेशन सर्वांचेच आहेत, पण मला वाटतं हा बघितल्यानंतरही आम्हाला जाणवलं की जसा पूर्वार्ध झालेला आहे तसाच उत्तरार्ध नक्कीच चांगला होईल, कारण खूपच चांगले सर्वांचे एफर्ट्स आणि खूपच छान वाटला, म्हणजे प्रश्नच नाही.